मध्ये 10 डिसेंबरला माते फिरवणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेची विटंबना केली, याबद्दल परभणी बंद करण्यात आलं. पण तिथले पोलीस अधीक्षक आणि कलेक्टर यांनी दलित वस्तीमध्ये कोबिंग ऑपरेशन करायला लावलं. निरपराध लोकांना अटक करण्यात लावलं. प्रचंड लाठीमार झाला. वाटेल त्यांना तुरुंगात डांबण्याचा प्रयत्न झाला. पोलीस कस्टडीमध्ये असताना प्रचंड मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये एक भीमसैनिक, शहीद झालेला सैनिक somnath suryawanshi हा तरुण पोलीस कस्टडीमध्ये पोलिसांनी मारून त्याचा जीव घेतलेला आहे. याबद्दल महाराष्ट्र शासन आणि त्यांचे पोलीस या सगळ्यांचं मी कडकडीत निषेध करत आहे. 14 तारखेला जिल्हाधिकाऱ्यापुढं काळे झेंडे लावून प्रचंड निदर्शनं आम्ही केलेले आहे. परंतु या नवीन सरकारला मी इशारा देत आहे की तुम्ही जर दलितांचे असे जर जीव घेणार असाल, तुम्ही एका बाजूला हिंदूंना भडकवण्याचा प्रयत्न करता आणि दुसऱ्या बाजूला दलिताला मारण्याचा प्रयत्न करत आहात. म्हणून आंबेडकरी जनता, श्रमिक जनता, दलित जनता एकत्रित येऊन या सरकारविरुद्ध उग्र निदर्शन करू आणि दलिताला संरक्षण दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. या शहीदाच्या घरामधील एकाला सरकारी नोकरी मिळायला पाहिजे, 1 कोटी रुपयाची नुकसान भरपाई त्यांना मिळायला पाहिजे आणि ज्याला जबाबदार आहेत त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई व्हावी, अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा माजी आमदार म्हणून मी करत आहे.